G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील गुंजाडी येथे शतायुषी योगा सेंटर येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. देशभक्तीपर गीत यावरती स्पर्धा घेण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रमुख पाहुण्या म्हणून शिल्पा दिदी तसेच माजी मुख्याध्यापिका आदरणीय सुरेखा भोसले, मार्डीकर मॅडम, योगा मार्गदर्शिका डॉक्टर राहत शेख मॅडम उपस्थित होते. तर सरपंच कौशल्याबाई बेळमकर अध्यक्षस्थानी होत्या. तर यावेळी मान्यवरांच्या भाषणाने कार्यक्रम संपन्न झाला. तसेच रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आलाय. विविध खेळांच्या माध्यमातून मनसोक्त महिलांनी खेळाचा आनंद लुटलेला आहे. महिलांमध्ये असलेले सुप्त गुण काल महिलांनी खेळाच्या माध्यमातून कॉमेडी, गोष्ट, कला, गायन, विविध खेळ खेळून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी योगा सेंटरच्या रेखा पवार, रजनीताई जगताप, सरोजा गायकवाड, अनिता मॅडम, सुरेखा जाधव, श्यामल पाटील, अर्चना पाटील या महिलांनी पुढाकार घेऊन अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम घेतलाय. गावातील सर्व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. G T V Maharashtra news, Umbarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.